Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या शालेय कला क्रीडा महोत्सवामध्ये उपस्थित अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे साहेब, उपायुक्त दीपक सावंत साहेब, सह आयुक्त वनोज मनमाळी साहेब, सह आयुक्त नीजाताई कोरे मॅडम, फादर आशिष रॉड्रिक्स आणि सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समोर इथे उपस्थित असलेल्या छोट्या छोट्या मुलांचे सर्व पालक, माझे सगळे लहान मित्रमंडळी आणि विविध पक्षातले आलेले इथे माझे सहकारी, मला सर्वप्रथम या कला क्रीडा महोत्सवामध्ये सहभाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण या कला क्रीडा महोत्सवामध्ये सहभाग घेताना आपल्यामध्ये स्पोर्ट्समॅनशिप पाहिजे, खेळाडू वृत्ती पाहिजे. कोणतरी हरतं तेव्हाच कोणतरी जिंकतं, ही खेळाडू वृत्ती आपल्यामध्ये असेल तर आपला हा कला क्रीडा महोत्सव खऱ्या अर्थाने सार्थ ठरेल. तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खेळा, खूप मोठं व्हा आणि वसईचं नाव खूप खूप मोठं करा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा. इवन आंतरराष्ट्रीय दर्जावरती वसईचे जास्तीत जास्त खेळाडू पोहोचावे अशी माझी सदिच्छा आहे, अशी मी सगळ्यांना शुभकामना देते. आणि खरं तर निवडून आल्यानंतर पहिलाच शासकीय कार्यक्रम माझा आहे, त्यामुळे मला इथे प्रमुख पाहुणं म्हणून बोलवण्याकरता वसई विरार शहर महानगरपालिकेचे खूप खूप आभार. आणि काही सूचना मला थोड्याशा कराव्याशा वाटतायत मनाले साहेब. माझा नाईलाज आहे, मनापासून बोलत नाहीये पण नाईलाजाने बोलतीये. आपण वसई विरार शहर महानगरपालिकेचं बजेट हे हजारो कोटींचं आहे आणि या हजारो कोटींचं बजेट असलेल्या महानगरपालिकेचा कोणताही कार्यक्रम हा फक्त आणि फक्त महानगरपालिकेचाच असला पाहिजे, असं एक लोकप्रतिनिधी म्हणून मला तुम्हाला सूचना करावीशी वाटते. आणि हा कार्यक्रम हा अराजकीय असावा, कोणत्याही राजकीय पक्षाचा रंग आपल्या महानगरपालिकेला चढू नये आणि त्यामध्येच वसईतल्या सर्व लोकांचं कल्याण आहे असं मला वाटतं. आमच्याकडूनही तो प्रयत्न होईल आणि तुम्ही सुद्धा तो प्रयत्न करावा. आणि आपल्या वसईमध्ये जो बदल झालेला आहे, त्या बदलाचं वातावरण हे खूप चांगलं आहे, सकारात्मक आहे. तसंच सकारात्मक वातावरण आपल्या सगळ्यांमार्फत इथे व्हावं. खूप वसईमध्ये सकारात्मकता यावी, आपण सगळ्यांनी एकमेकांचा सन्मान करावा आणि वसईमधल्या सर्व नागरिकांसाठी जे जे काही करता येईल ते सर्व मिळून आपण करावं. विशेषतः इथे उपस्थित असलेल्या सगळ्या मुलांचं भविष्य हे इथे बसलेल्या सर्वांच्या हातामध्ये आहे, त्यामुळे तशी जाणीव ठेवून आपण प्रत्येकाने वागलं पाहिजे. आपल्या सगळ्यांकडनं तसं वर्तन होईल अशी मी लोकप्रतिनिधी म्हणून एक आशा बाळगते आणि वसईतल्या या नव्या पर्वाला, या नवा पर्वामध्ये सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देते आणि वसईतल्या सर्व विद्यार्थी खेळाडूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.